राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा विधिमंडळ सभागृहातच मोबाईलवर रमी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ एक्सवर पोस्ट केला. यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. मी रमी खेळलो नाही, मी जर दोषी आढळलो तर नागपूर अधिवेशनात राजीनामा देईल, असं आव्हान त्यांनी विरोधकांना दिलं. तर यूट्यूबवर रमीची आलेली जाहिरात स्किप करताना व्हिडिओ बनवला. जाहिरात स्किप करायला तीस सेकंद लागतात, माझा हा व्हिडिओ अठरा सेकंदाचा बनवलाय. त्यावर रोहित पवार बोललेत, सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषी मंत्री महोदयांचं विधान धडधडीत खोटं आहे. आणि मला सांगा, पत्त्याची कोणती जाहिरात स्किप करण्यासाठी बेचाळीस सेकंद लागतात हो, असा सवाल रोहित पवार यांनी विचारला. आता रोहित पवारांच्या या नव्या आरोपांमुळे कृषी मंत्री कोकाटे पुन्हा एकदा चिडले असल्याचं दिसून आलं. त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारताच त्यांनी जे काही उत्तर दिलं ते ऐकून त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते आणि सोबत असणाऱ्या सरोज अहिर यांनाही हसू आवरलं नाही. नेमकं काय म्हणालेत कृषी मंत्री कोकाटे, ऐकूयात.
तुम्ही जो खुलासा केला स्किप करण्याचा, तर ते म्हणताय बेचाळीस सेकंद इतका वेळ कधी स्किप करण्यासाठी लागतो का?
मला लागतो, त्याला नसेल लागत. ते जास्त हुशार आहे माझ्यापेक्षा, ते अत्यंत हुशार आहेत. ते जास्त हुशार असल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम कमी आहे. मी कमी हुशार असल्यामुळे मला प्रॉब्लेम थोडा जास्त आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.